झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदा हर्ष. झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदा हर्ष.
जय शिवराय मित्रांनो, मी Kokani shailu तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आहे श्रीकृष्ण जन्मोत्सव. तर तुम्हा सर्वांना श्रीकृष्ण जन्मोत्सवच्या खूप खूप शुभेच्छा. आणि म्हणजे गोरेगावला एक रूम आहे, तर दरवर्षी प्रमाणे याही वर्षी तिथे जन्मोत्सव साजरा करतात. तर आता मी चाललो आहे तिकडे रूमवरती. काही मंडळी आले तिकडे, मित्र परिवार सर्व तिथे जन्मोत्सव साजरा करणार. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, तर नक्की बघा. तर चाललो आहे त्या रूमवरती. आता मी रूमवरती आलो आहे आणि इकडे तयारी चालू आहे. तुषार आहे, तुषार उभा आहे, रोशन उभा आहे, रोहित आला आहे, दीपक आहे. रोहित तयारी करतोय.
व्हिडिओ चालू झाले, खाली कर.
खाली कर ना, व्हिडिओ चालू आहे, टाक.
इकडे कर. इकडे इथं आहे आपल्याकडे.
नंतर रात्री कार्यक्रम झाल्यानंतर.
काय नाही? असतील का?
जेव्हा काढले असेल बघ, नाही काढले.
मी आणायला विसरलो. ते डब्यात बघ.
म्हणून गेले ते. आले असं तिथं कालच घेऊन ठेवले होते.
नाही, आता घेतलं ना.
जायचं.
काय होतं सांगते?
बनवलंय.
झालं.
पण बनवलं.
तुला
नाही.
का?
तिथे काय करा?
वास सोडायला.
हा.
येतो त्याच्यामध्ये घेतलाय का?
नाही बाबा,
तुम्ही तो
मला नको आता
थोडी
आता तर घे तिथं.
घे. काय मस्त आहे. घे घे.
घे चाय.
चाय हो काय?
चाय घेतो तू?
एवढेच पोतं वाजवले चाय ते.
हा.
म्हणजे चांगलं वाजवलं तर अजून काहीतरी येईल.
घेऊन टाका जा.
बाहेर कोण खात नाही वाटतं.
नाही. अरे त्या असंच केलं आम्ही आम्ही तर.
बया, हे श्रीकृष्णाला हे करले.
काय?
ते लाव जरा काहीतरी.
आम्ही जायचं भेटले.
एवढ्या तरी कुठे लागतो तर बघ फोटो.
बस असं मग बस इथं बस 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 इथे काका झालेलं. हे पिशवी दिली होती ती कोण लागले कचऱ्याला?
कचरा पिशवी नाही आणलेली ना?
म्हणजे कोण नाही कोणतरी ना इथे आपल्याला भेटतोच भेटतो.
इथं बाहेर आहे, इथं बाहेर आहे, इथं बाहेर आहे दिसते.
आता एवढी वर्ष शैले नव्हता, आता फक्त दीपक एकटाच.
हा.
गेल्या वर्षी कोण होता? दीपक होता आणि स्वराज होता.
थोडा.
आज शैल्या या वर्षी आला.
इथे आला.
मला सकाळीच कामावर जाणार.
चालू आहे.
कोण वाजवतो? कोण भूषण? कोण वाजवतो? नाही, कोण वाजवतो ढोलकी?
हा, थोडीशी वाजवतो पण अजून त्याला हात नाही बसला.
हात नाही म्हटला.
बस इथे.
मान किती
अरे
गेलो
आता बाहेर गेला. बाहेर येतो.
खाली आलाय, खाली आलाय, खाली
ये जा इकडे.
पाऊस तिकडे पडतो.
अरे माझा व्हिडिओ आणायचा.
पाऊस काय तुझी? अरे बाबा, 5 मिनिटं, अरे 5 मिनिटं
या या लवकर, या लवकर मग खाली पडेल.
सर्वांना घेऊन ये.
तीन लोक बघा ते बसले, त्यांना पण घे.
झालेली ऑलमोस्ट अर्धी ड्युटी झाली, पाय असला.
दोघांसाठी आपण एवढं मोठं हे करणं बरोबर आहे, ठीक आहे.
बाय अर्धी काय नाही.
पण आपल्याला ते परवडले ना.
चप्पल बाहेरच का? आणि आता इकडे तुला.
ही कोण? ही आली, ही आली.
एक काम कर, गेट मध्ये काढून ठेवू का?
ए, पिऊन दिसत नाही.
ही देऊ का?
आणि बाबू.
ये
या, या.
चालत नाही आता ते तुला.
नमस्कार.
नमस्कार.
नाही,
चप्पल बाहेरच
जमा कोण झालं तुझे?
आणि आहे ना?
हा.
ए रोशा, ही तू, रोशा, ही तू.
हात मारला काकांना.
अफजल खान आलेला आहे. या, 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 या. नाही, नाला सोबत आहे. अंकिता काय नाला तुझ्या या दारात. तो येताय, कण पान घेऊन आलाय. पप्प्या गोरेकर आहे, पान घेऊन कोण येत आहे? किती आहे बोला.
या पुढे उभा राहा तिकडे. उभा राहा.
फुल ठेवायची मोठी ही नाही नाही ही आपला फुल.
कोणता घेतला? बघ जरा.
हा? फुल ठेवायची मोठी की आपण दोघांच्या पडवी फुल.
ए, गुगलच कर ना टाईप.
तुषार, बसला तर एकदम पाठीमागे बस.
नको.
तिकडे चालू आहे ना, तर इकडे बस, ह्या साईडला बस.
तिथे बस, पुढे बस.
हा, इथे बस.
असा बस ना, असा बस.
इकडे असा ये. पायाला काय लागलं एडी?
बस.
बघ आता दिसतंय.
तू पण डॉक्टर नाही लागत.
लागला असेल तर बिबवा टेकू, फक्त दाबण आणायला लागेल. तरी पाकिटा कुणाचे उचला.
खाली बोलू.
नाही, ते पायाला काय बिबवा आहे.
ते दिसत राहू दे. त्याच्यात फक्त हे फक्त फक्त एक.
हा, बरोबर.
काढ
हा स्टॉप कसा होईल? अरे पण तो एवढं नाही, पुढे.
हो नाही, संजय लाव ना. टाइम झाला. 12:05 झाले.
हा बरोबर, आता बरोबर आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती श्री कृष्ण भगवान की. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, काळे सोन्याचा देशी डोहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा बाळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग, जसा जळत तो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला, जीव झाला वेडा.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला, जीव झाला वेडा.
1 2 3 4, हमालपुऱ्यातली पोर हुशार.
1 2 3 4, हमालपुऱ्यातली पोर हुशार. गोविंदा आला रे आला तो हमालपुरेवाला. गोविंदा आला रे आला तो हमालपुरेवाला.
बोल बजरंग अरे बोल बजरंग अरे बोल बजरंग अरे बोल बजरंग
बली की जय. बली की जय. बली की जय. बली की जय.
भगवान की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उजळे नूराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाप्रती परा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केसरा, हिरे जडे मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. सरतोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. विकराळा ब्रह्मांडी माळा, अभिषेकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, एकूण याद निर्मल वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा,
मन हे अजाण तरुणपणी संसारात गेले सर्व ध्यान, गेले सर्व ध्यान. वृद्धपण येता आली जागती महान, वृद्धपण येता आली जागती महान. मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. पतितांना पावन करते दया तुझी थोर, भीक मागतो मी चरणी अपराधी घोर, अपराधी घोर. क्षमा करी क्षमा करी क्षमा करी बा विठ्ठला, अंगी नाही त्राण. मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. तरले ते संत तुझिया नामे अनंत, दत्ता म्हणे येता जवळी जीवनाचा अंत, जीवनाचा अंत. तुझे रूप राहो नेत्री सोडिता मी प्राण, तुझे रूप राहो नेत्री सोडिता मी प्राण. मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान. मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान.
आरती का आरती असेल
प्रसाद घ्या, प्रसाद घ्या. प्रसाद बनवला नाही. नाही रे,
हाताने घ्यायचा.
हा, चालू करा, पंखा चालू करा. हे प्रसाद बनवूया. थांबा, पाया पडून घ्या सर्वांनी.
आता प्रसाद चालू आहे.
मिरची घ्यायची घरी. उतरवायची काय?
मग आणणार आहे संध्याकाळी
नाही आणले लिंबू एवढं.
लिंबू.
काय का उतरवायला आणलं का?
हा, उतरवायला.
आमच्या रूम दिलं होतं.
ते सकाळी फिरवायचे.
पड बाया.
ए, पाणी दे, पाणी दे.
ते सासूचं होतं ना,
खायला दूध आणला का नाही?
बरं झालं इकडे आला.
हनुमान जयंतीच्या दिवशी आलो.
सोडला यावर.
किती वेळा गेला?
खाली नाही काय काय?
आग लागते.
हा रुपये डबली वाजवतोय. बाया आल्या ते कुठून?
अरे गोकुळ आला, गोकुळ आला, देवकीचा बघताना. अरे मंगलमूर्ती तुझं दुःख करता, तुझं दुःख हरता, अवघ्या दीनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. तुझं दुःख करता, तुझं दुःख हरता, अवघ्या दीनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे. तुझं दुःख करता, तुझं दुःख हरता, अवघ्या दीनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तू माता. झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदा हर्ष. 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 गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, द्यावा जाणून परामर्श. होतो रे स्पर्श, परामर्श. देवा जाणूनी, देवा मानुनी, द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे. तुझं दुःख करता, तुझं दुःख करता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
आता आरती झाली. ही लाईन आता झाली आणि आता बघतो टाइमपास पत्ता केलेला बसलो.
त्यानंतर 4 जण होते. मंडळी, काल श्रीकृष्ण जन्मोत्सव होता, तर आम्ही एकत्र जमलो होतो मित्र गावचे. सर्वांना यायला जमलं नाही, कारण आता खूप लांब लांब राहतात. तर ज्यांना शक्य झालं ते आले आणि छान प्रकारे जन्मोत्सव साजरा केला. त्यानंतर थोडीशीच व्हिडिओ काढायला मिळाली, जास्त काही व्हिडिओ बनवत बसलो नाही. जेवढं झालं तेवढा मी व्हिडिओ या ब्लॉगमध्ये करण्याचा प्रयत्न केला. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.